तर ह्या सकाळी एवढ्या इडल्या झाल्या आहेत, बऱ्याच आहेत ना, आणि मस्त झाल्यात एकदम लुसलुशीत, घरच्या तांदळाच्या आहेत. आणि आता हे दोन भांडे ठेवले म्हणजे झालं दुपारच्या जेवणाची. हॅलो, सुप्रभात सगळ्यांना, welcome back to my channel. आणि कसे आहात सगळीजण? तर सकाळची सुरुवात लवकर लवकर किचनमध्ये, कारण आज इडली आणि सांबारचा बेत होता. दर्शला पण डब्याला 4 इडल्या दिल्या मी. दर्श खातो, त्याला खूप आवडतं इडली आणि सांबार. आणि सचिनला आणि दर्शला 4 इडल्या सकाळी नाश्त्याला दिल्या. बाकी आता दुपारी इडली सांबार आणि भात आहे आणि एक भाजी. आठवड्यातून एकदा तरी घरी इडलीचा बेत आमच्या बनतो, कारण सचिनना पण खूप आवडते इडली, त्यासाठी. आणि उद्यापासून सुट्ट्या चालू होते. दर्शचा आज पेपर आहे सायन्सचा, त्याला थोडं बरं नव्हतं वाटत, थोडं नाही जास्तच. काल शाळेत गेला तर तो पूर्ण तापच घेऊन आलाय. आणि त्याला तशीच आम्ही संध्याकाळी दवाखान्यात पण नेली, नेबुलायझेशन केलं होतं, दिलं म्हणजे 3 दिवस आहे, आज पण जायचं, दिवसातून दोनदा 8-8 तासानंतर आहे. तर त्याला शाळेतनं पेपर आहे म्हणून त्याला पाठवलं. त्याला बोललो तुला बरं वाटतंय काय तर बघ. तो बोलतो नाही बरं वाटतंय मला, माझा पेपर झाला की मी टीचरना सांगेन की पप्पाला फोन करा म्हणून. त्याच्या क्लास टीचरला पण सांगितलं आहे आम्ही, तर ती ओके बोलली, काही प्रॉब्लेम नाही. तर जेवणाची तयारी म्हणजे झालं, म्हणजे इडल्या करून घेतोय. आजार पण असं आहे मुलांचं की आता व्हायरल इन्फेक्शन जास्त होतंय मुलांना. म्हणजे काय होतं, मुलांना ताप येतं तर काही आई वडील कसं असतं की घरी बसून काय करील, तर ती शाळेत पाठवतात मुलांना. मग तेच की छोटी छोट्या मुलांना हे इन्फेक्शन पकडतो. कसं आहे, छोटी मुलं आहेत ना, तर फ्रेंड्स लोक असली, फ्रेंड आहेत, मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, मग ती आपली जी खास असतात त्यांच्याबरोबर आपण डब्बा शेअर करतो आपल्या जेवणाचा, खेळताना एकामेकाला हात लावतो, तर त्याच्यानेच तो सगळा व्हायरल इन्फेक्शन सगळ्या मुलांना होतो. छोटी छोटी मुलांना आपण कितीही सांगितलं तरी पण करणार ती तो त्यांचाच, त्यासाठी. त्याच्यामुळे शाळेतून पण सर्क्युलर आला होता की मुलांना जर बरं नसेल तर प्लीज तुम्ही शाळेत त्यांना पाठवू नका. पण काही आई वडील नाही सांगून ऐकत, मग काय करणार, असं असतं. आणि हो, उद्यापासून सुट्टी चालू होतंय. <laughs> बस हे आता दोनच आहेत, पहिली 4 भांडी काढली मी.
उद्यापासून सुट्टी चालू होत आहे शनिवारपर्यंत. रविवारी परत दर्शचा पेपर आहे. आता सुट्टीत या अभ्यास कसा होणार माहिती नाही. गणिताचा पेपर आहे त्याचा. असं. तर ह्या सकाळी एवढ्या इडल्या झाल्या आहेत, बऱ्याच आहेत ना, आणि मस्त झाल्यात एकदम लुसलुशीत, घरच्या तांदळाच्या आहेत. आणि आता हे दोन भांडे ठेवले म्हणजे झालं, दुपारच्या जेवणाची तयारी झाली. आता संध्याकाळचा आणि तो उद्यापासून सुट्टीला सुरुवात होते. उद्या पहिला दिवस आहे, फार्म house घेतलेला आहे मनाला, तर तिथे आहेत सगळी लोक. उद्या मी तुमच्याबरोबर दाखवते. सचिननी दर्शला शाळेत सोडली ना, त्याच्यानंतर मला फोन केला होता की दर्शला सोडले, त्याच्या टीचरला, क्लास टीचरला सांगितलं की त्याची एक्झाम, तर टीचर बोलली की जो पिरियड ज्या टीचरचा आहे तर तीच घेणार आहे. तर तो सायन्सचा आहे, तो पाचवा पिरियड आहे त्याचा. तर ती म्हणाल्याच्या दरम्यान या. मग सचिनना पण बरं नाही वाटत ॲक्च्युली. ते कालच त्यांना जायचं होतं, पण दर्शला घेऊन गेलो हॉस्पिटलला तर खूप त्यांना लेट झाला आणि त्यांची लुलूची लोडिंग असल्यामुळे त्यांना ते जमणार नव्हतं, कारण त्यांना जायला तर पेशंट पण खूप असतात. त्यांना थंडीचं वातावरण आहे ना, त्याच्यामुळं नसतं आजार पण येतच प्रत्येकाला, व्हायरलच होतं एकामेकाचं. मग ते बोलले की दर्शला एवढा वेळ झाला, कारण त्याला नेब्युलायझेशन ते वाफारच देता त्याला अर्धा तास झाला तिथं, डॉक्टरच्याकडे टाइम गेला तो वेगळा. तर म्हणलं आता परत माझा तिथं हे जाऊन काढणार आणि नंबरला जाणार तर बराच उशीर होईल, त्यापेक्षा तू मी उद्या बघतो. उद्या उद्या करताना मग त्यांचा पण मग टाईम होऊन जातो आणि मग जास्तच होतं. तर त्याला पण खकार आहे, त्याला थ्रोट पेन जास्त होतं सचिनना, गळ्याजवळ त्यांना बराच प्रॉब्लेम होतो. तर मी म्हटलं तुम्ही बघा दवाखान्यात जा. तर ते म्हणतात दर्शला पण आणायला जायचं तर त्याच्या अगोदर आपण दवाखान्यात जायचं, तर तू निघून तयार राहा. आता ते त्याच्याच पाठीमागं जायचं आता दवाखान्यात. <laughs> सुट्टी आले खरी, पण मला वाटतं त्या दवाखान्यात आमची नाचून जाणार आहे. आणि चांगलं असलं तर कसं चांगलं वाटतं आपल्याला. आताच दवाखान्यातून निघालो. दवाखान्यात पण अशी गर्दी आहे, माणसं कमी पण रिपोर्ट दाखवणारी भरपूर होती. तरी पण मग शेवटचा आमचाच नंबर होता 47. गेलो आणि मग टॅबलेट भरपूर घेतला नाही <laughs> इन्फेक्शन बिन्फेक्शनच्या. आता इथूनच दर्शला घ्यायला जातोय. ऊन बराच पडलाय, पण एवढा ऊन जाणवत नाही ना सचिन, थंडीसारखं वाटतंय. दर्श पण अजून फोन नाही आला, म्हणजे दर्शला थोडं बरं वाटत असेल कदाचित, म्हणून निघालोय. शॉर्टकट पकडलाय.
दर्शच्या शाळेजवळ पोहोचलोय. गेट बंद आहे कारण अजून वेळ आहे मुलांना सुटायची. सचिन गेले आतमध्ये, छोटावाला गेट ओपन असतो इथे. हे मांडी सरळ कर, पहिली मांडी सरळ कर. किती देऊ तुला इडली सांग?
नाही, नको फक्त.
आमलेट खाईन, कसाला आमलेट खाईन? आणि तू शाळेत लवकर यायचं ना, औषध पण प्यायचं ना त्यासाठी.
औषध पण प्यायचं बच्चा, हा.
एक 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 फक्त एक, फक्त फक्त.
एक, एक, एक.
मग मग धक्का देईन मी.
हम्म.
ठीक आहे, बघीन मी. मम्मी आहे हा. मम्मी मला पण माहिती आहे कसा भरवायचा असतो तो पोरांना.
तो कशाला जाते तिकडे तुला माहिती आहे? मोबाईल आहे तिकडे चार्जिंगला.
मोबाईल मोबाईल
हा. हे घे.
नाही, इकडे एकच एकच एकच, फक्त एकच खा.
अर्धी अर्धी.
जेवायला आता कंटाळा आलाय, <laughs> शाळेत जाऊन आले तरी पण. किती वाजले?
5, 10:30.
सव्वा एक.
1 वाजले ना, 1:15.
हम्म.
10:30.
अहो, 10:30 कुणी? एकच एकच, फक्त एक, फक्त आणि फक्त एक. सुकी सांबार नको मदर खा, एक खा.
मम्मीच्या पुढ्यात असतं. औषध प्यायचं आहे बच्चा ना.
औषध पिण्यासाठी नाही तर मग नसतं तुला बोलू जबरदस्त. देऊ थोडासा सांबार. मस्त आमलेट घातलाय, सांबार तर आहे. आजचा दिवस असाच गेला पूर्णपणे. आता उद्यापासून सुट्टी आहे माहिती आहे ना? नाही सुट्टी, मग शाळेचा दिवस आहे उद्या.
दर्शला सुट्टी नाही उद्या.
दर्शला सुट्टी नाही, टीचरने फोन केलेला. मग हाय कसा आहे? हम्म. हम्म. हम्म.
मस्त सांबार बरोबर मस्त लागतं ना.
आमलेट पण आहे. दुपारी दर्शला पण औषधं पाजली. दर्श पण औषधं पियाला खूप नाटक करत होता आणि सॉरी सचिनना पण, त्याने पण त्यांची औषधं घेतली आणि पटकन झोपले. झोप अशी लागली की कधी 5:30 वाजले समजलंच नाही. आणि आता संध्याकाळचा काळोख लवकर होतो. दर्श पण त्याचा मित्राला बेल वाजवायला लागला, मी समजले की तोच असेल. मग उठून दर्श पण थोडा टाइम खेळायला गेला. असं बरं वाटलं. पेपर पण आज त्याचा होता, चांगला गेला बोलला. दुपारी जेवला नाही, फक्त एक सुकी इडली खाल्ली त्याने. सचिन पण येते, आम्ही पण आता बाहेर जातो. तर संध्याकाळला जेवणाला काय करायचं माहिती नाही. उद्या तर दुपारच्या नंतर आम्ही नाहीच आहोत घरी, पण सकाळी काहीतरी चांगला नाश्ता करून जायला लागेल. आता 4 दिवस सुट्टी आहे ना, त्यासाठी तर मार्केटमध्ये जाऊन पण थोडी भाजी वगैरे घेऊनच येतो. दर्श पण आंघोळीला गेलाय, कपडे पण मशीनला टाकले. आणि सचिन बोलले की मी अर्ध्या तासात येतोय.
उठायला थोडा उशीर झाला. उशीर झाल्यावरती कामाला पण थोडा <laughs> उशीर होतो. इडल्या एवढं म्हणजे एवढं उरले, जास्त नाही, दर्शने पण नाही खाल्लं त्याच्यामुळं. संध्याकाळी भात आणि काय बोल बांधू नारळ. ओके
मी हा दिसतोय.
बघ, आता रात्र झाल्यावरती तू ज्यूस प्यायचा बोलतोस पण तसा नाही होणार तर. एकतर बरं नाही, डॉक्टरने मना केलं नाही. तो ब्लूबेरीचा आहे, दे बघू दे, थोडासा देते, थोडासा. त्याचा टेस्ट एवढा चांगला नाही टेस्ट चांगला नाही म्हणजे चांगला आहे, पण तुला बघ जमणार नाही, तुम्हाला बोलशील. तो नाही कोका कोला नाही. बघ काय करतो. आता का, आता का, आता का, पी पी. ते ब्लूबेरीचं आहे, त्याला काय नाही, पण त्याला वाटतं की कोको कोला आहे. चहा पण झाला गरम करून, मग कपडे पण मशीनला लावून झाले. दरच्या शाळेचे कपडे हाताने धुवायला लागतात, त्यांचे डाग नाही जात बरोबर. मी आणि माझा दर्श निघून एकदम तयार आहोत टाकाटक ना दर्श. दर्शला पण आता बरं वाटतंय, खेळायला गेला म्हणजे माझा दर्श एकदम बरं झाला. हा, असंच असतं त्याचं. तर सचिनची वाट बघतोय. मला 7:15ला बोललं होतं, आता 7 वाजलेत. नाहीतर मग तो ऑप्शनली असं पण बोलला की माझा लवकर झालं मी लवकर येईन, पण मी जस्ट बोलून ठेवते, तुम्ही निघून तयार राहा. कारण इथूनच जायचं मार्केटला मच्छी बघायला, कारण तर 4 दिवस सुट्टी तर येणार नाही कोण, आले तर क्वचित, नाही तर मग नाही. सगळीजण आजच सगळं आपला कोट्या भरून घेतील, म्हणजे एक्स्ट्रा मच्छी घेऊन फ्रीजला ठेवतील. काय तुला बोलायचं आहे? मोबाईल ना, हा देत आहे. तर जायचं आहे का, मच्छी चांगली आली असेल तर घ्यायला, नाहीतर मग तसे पण बाहेर जाणं, पण बाहेर जर नाही गेलो तर घरी पण जेवण बनवून किंवा इथून पण घेऊन जाऊ शकतो. फ्रीजमध्ये मच्छी असली तर बरं वाटतं. लुलूमधून घ्यायला का नाही, पण मला आणि सचिनना बिलकुल दोघांना पण पसंत नाही लुलूची मच्छी, नाही जमत ते. एकदम जास्त टाईम फ्रोझनला म्हणजे बर्फात ठेवलेली असते, तिला टेस्ट नाही तशी लागत, एकदम ती विरघळल्यासारखी वाटते. मग आता जातोय खर्शामध्ये, निघून बिघून पण तयार आहोत.